सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत चालू घडामोडी प्रश्न जून ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. प्रश्नसंच क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक, क्रिस ओक्स हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे ज्याने नुकतेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, इंग्लंड. प्रश्न क्रमांक दोन, कृषी मीडिया पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, अमशी प्रसन्न कुमार. प्रश्न क्रमांक तीन, तीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत वार्षिक सार्क हेरिटेज फोरम कोणत्या देशात आयोजित केले जाईल? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, श्रीलंका. प्रश्न क्रमांक चार, सरकारी आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये सलग चौथ्या वर्षी भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार कोणता देश राहिला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, अमेरिका. प्रश्न क्रमांक पाच, राष्ट्रीय आयुर्वेद विद्यापीठाने ए I I एच्या सहकार्याने अस्थिमर्मवर दोन दिवसाचा प्रशिक्षण कार्यक्रम कोठे आयोजित केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, दिल्ली. प्रश्न क्रमांक सहा, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये एस I D B आयचा निव्वळ नफा किती टक्के वाढला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, एकोणीस पॉईंट पाच टक्के. प्रश्न क्रमांक सात, दरवर्षी कोणत्या तारखेला आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिन साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, एक ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक आठ, छत्तीसगडमधील कोणत्या जिल्ह्याला भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा म्हणून अधिकृतपणे घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, बिलोद. प्रश्न क्रमांक नऊ, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय सैन्याने ड्रोन कवच हा सराव कोणत्या राज्यात आयोजित केला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक दहा, आयुष मंत्रालयाने भारतातील पहिले एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र कोणत्या राज्यात सुरू केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ब, गोवा.
प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या भारतीय राज्यांच्या पर्यटन विभागाने दोन हजार पंचवीसचा जागतिक पर्यटन पुरस्कार जिंकला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक बारा, उन्मेषा आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव दोन हजार पंचवीसची तिसरी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, बिहार. प्रश्न क्रमांक तेरा, The Loneliness of Sonia and Sunny हे पुस्तक कोणी लिहिले, ज्याला बुकर पुरस्कारासाठी नामांकित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क, किरण देसाई. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, त्र्याण्णव. प्रश्न क्रमांक पंधरा, आशियातील सर्वात मोठे रेल्वे ऑपरेशन्स कमांड सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ब, साबरमती. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या आपल्या सरकारी स्पर्धा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.